नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे, त्या संदर्भातला GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका काय आहे GR, कोणते बदल करण्यात आलेले आहे हे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवीन नवीन महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर जाणून घेऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काय बदल करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय आहे, म्हणजेच GR आहे. थोडक्यात आपण प्रस्तावनेमध्ये पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूयात तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक बारा सात चोवीस व दिनांक पंचवीस सात चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम पी म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र अशा या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, पूर्वी आपण ज्या अकरा सदस्यामार्फत किंवा किंवा या अकरा लोकांमार्फत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकत होतो. पण आता या योजनेची जी तीव्रता आहे ती कमी झालेली आहे आहे त्यामुळे आता तुम्ही फक्त अंगणवाडी केंद्रामध्येच अंगणवाडी सेविकाकडे हा अर्ज तुमचा भरू शकता. अजूनही तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज केला नसेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता. अशा पद्धतीने हा अतिशय महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. तुम्ही आता अर्ज हा फक्त अंगणवाडी सेविकाकडेच भरू शकता. अशा पद्धतीने हा अतिशय महत्त्वपूर्ण बदल आपण आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये जाणून घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला माहिती हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.